आज दत्त दालमिया साखर कारखाना आसुर्ले कुर्ले या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही सर्व कार्यकर्ते प्रशासनाला भेटण्याकरता आलेलो होतो. या ठिकाणी दालमिया साखर कारखान्यानं पहिली उचल म्हणून पस्तीसशे पंचवीस रुपये प्रति टन प्रमाणे जाहीर केलेली होती. ही उचल संघटनेला अमान्य आहे, कारण दालमियाची एफआरपी छत्तीसशे बेचाळीस रुपये बसत असताना सुद्धा दालमिया कारखान्यानं या एफआरपी मध्ये तर मोडतोड केलेलीच आहे, त्याचबरोबर ऊस परिषदेमध्ये ठरलेल्या दरामध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी त्या मागणीला सुद्धा केराची टोपली दिलेली आहे. म्हणून आम्ही प्रशासनाकडे एकच मागणी लावून धरलेली होती की एक तर आपण जो दर आज जाहीर केलेला आहे पस्तीसशे पंचवीस रुपये, हा जाहीर केलेला दर आम्हाला लेखी स्वरूपात लिहून द्या किंवा एक रकमी एफआरपी बाबा आमची एवढी एवढी बसती या आणि त्या दरावर आम्ही तो दर देऊ, अशी तर मागणी किंवा एफआरपी प्लस जो मागणी संघटनेची आहे त्या पद्धतीनं आम्ही दराचा विचार करू असं पत्र द्या. तर अशा पद्धतीनं कोणतंही पत्र दिलेलं नाही. दालमिया प्रशासनानं संघटनेच्या या मागणीला दाद दिली नसल्यामुळं आता सगळे जिल्ह्यातील सर्व स्वाभिमानी संघटनेच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की कुण्या साखर कारखान्यांनी एफआरपी मध्ये मोडतोड केलेली आहे, यांना न्यायालयाचा आणि संघटनेचा हिसका दाखवण्याकरता आपण सर्वांनी कलेक्टर साहेबांना घेराव घालण्याकरता त्या ठिकाणी लवकरात लवकर जिल्हाधिकारी कार्यालयावर यायचं आहे. त्याचबरोबर पालकमंत्री महोदयांना सुद्धा घेराव घालायचा आहे. आणि म्हणून सर्व जिल्ह्यातील स्वाभिमानी चळवळीतील कार्यकर्त्यांना, शेतकऱ्यांना विनंती आहे की आत्ताच्या आता ताबडतोब आपण सर्वांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघून यावं. धन्यवाद.